शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी चहा ठेवला होता आणि इकडं पावट्याची भाजी करणार होते. तर उकडून घेऊन ना मग मी शिजवून म्हणजे घेऊन कुकरला मग फोडणी टाकायची होती. पावटा निवडून ठेवला होता, स्वच्छ धुवून घेऊन मग मीठ टाकून मी शिजवला. आणि डब्याची घाई असते सकाळ सकाळी स्वयंपाकाची, त्यामुळं ना घाई चाललेली होती. आणि नंतर पाणी वगैरे आलं आणि स्वयंपाक मी केला. तर दुपारी ना जाहिरातीचं कसलं कागद टाकून गेली होती. हे बघा, आज ब्लँकेट धुतली दोन. आज थोडंसं ऊन पडलेलं होतं, तर एक छोटा आणि एक मोठा असं आता घड्या घालून ठेवायचा आहे. तर आज थोडं ऊन होतं. आणि आणून बघा ड्रेस घातलाय, नवीन ड्रेस. बघू, ए तोंडात घाल नको, ठेवते. आणि आता ह्या सगळ्या ना ह्या माळा आपण सगळ्या काढायच्या आहेत आणि ह्या आपण आता धुणार आहे आणि ठेवून टाकणार आहे. तर अजून गौरी गणपतीच्या जे लावलेले आहेत ते नाहीतच काढलेल्या. आणि आपले स्वामी समर्थ. आणि आणून इथं कसं पसारा सगळं तिचं ओतून टाकलंय, हाय की नाही? बरं ठेव की मग, हे ठेव सगळं, ठेव सगळं. तर आत्ता बाहेर गेले होते मी आणि थोडंसं काम होतं, बाहेर जाऊन आले. आणि ब्लँकेट हे म्हटलं भिजतील एका वेळेस का, तर थोडं थोडं आभाळ पण यायला लागलंय. म्हटलं पाऊस आला तर, आज ऊन होतं त्यामुळं वाळलं होतं ना, म्हटलं भिजायचं, पण नाही भिजलं काय. पाऊस तर काय नाही आलेला, पण आभाळ आलंय आपलं. तर म्हटलं कपडे अगोदर ना मोठे अंथरून आता बघू, आता उद्या अजून ऊन पडलं तर उद्या 2-3 एक धुवायचे, असं करून रविवारपर्यंत होतेत सगळे धुवून. तर जे अगदी हलकी हलकी शॉल वगैरे असं जे होतं ना ते धुवून टाकलेलं आहे, ते काय लगेच सुकतंय, बेडशीट वगैरे म्हणा असं. तर आता मोठे मोठे जे ब्लँकेट आहेत तेच फक्त राहिले, तर ते आता धुणार आहे. आता उद्यापासून बघू, आता ऊन पडू दे म्हणजे आपलं धुवून सगळं होईल. तर भांडी वगैरे तर सगळं झालंय ना, हॉल फक्त आता राहिलाय आवरायचा. हॉलमध्ये काय फक्त झाडून घ्यायचं आणि जास्त काय साहित्य नसल्यामुळं ना इतका काय वेळ लागत नाही, लगेच होऊन जाते. अक्षूचा अभ्यास चालू आहे. तर आता लसूण खोबरं म्हणलं करायचं, तर थोडा लसूण सोलते आणि मग लसूण खोबरं करायचं आणि मग स्वयंपाक आता बघू. सकाळी आज अनुला शाळेत न्यायला वेळ झाला म्हणून मी थोड्या चपात्या केल्या, बाकीची कणिक फ्रीजमध्ये ठेवली होती. भात पण आहे आणि फ्रीजमध्ये कणिक पण आहे. मग म्हणलं आता चकुल्या करावेत.
बघा खेळायचं चालू आहे. आता ना लसूण सोलते मी. लसूण खोबरं केले, कणी काय आता चकुल्या करते. चला तर आता चकुल्याचं लाटायला लागली मी चपाती. तर आम्हाला पण लाटायचंय. कणिक मागायला लागली आम्ही, तर मी आधी लाटून घेते. आणि तनून तोपर्यंत फोडणी पण दिली, त्यामुळे आता मी म्हणलं खाली बसून लाटा. तिनं तोवर फोडणी टाकले. ए ग बस आणू चालेल. एक दोन करते, एक दोन करते. आणू अभ्यास करते सरक. तर थोडीशी कणिक ना पीठ घालून मळून घेतली मी. आता खूप सैल झालेली होती आणि आपल्याला चकुल्यासाठी थोडीशी घट्ट हवी असते ना, म्हणून मी करून घेतली. मी कणिक थोडी घट्ट करून घेतली.
काय करते आई अनु?
चकुल्या आवडते तुला? खाणार का? थोडंच खाणार.
गप. तर इथे चकोल्या फोडणी टाकलेत. कट पण बघा किती छान आले.
इथं माझ्या चकुल्या करायच्या चालल्या होत्या आणि अनुचं काय दुसरीच घाई लागली होती की तिला लाटायला पाहिजे म्हणून ती रडत बसली होती. आणि थोडंसंच कणिक राहिली होती, मला आवरायचं होतं. आणि हिचं मात्र रडून नुसतं ना घायटा हिनं लावला होता कणिकेसाठी. तर कणिक घेऊन पण ती गप्प बसत नाही, सगळ्या फरशीवरनं सगळी कणिक करत असते. म्हणून मी तिला शांत बस म्हणत होते, नंतर उद्या सकाळी देते मी तुला लाटायला. आणि तिचं मात्र रडायचं एकच चाललेलं होतं, म्हणून मी तिला काहीतरी आपली तिची समजूत काढली होती, तरी पण ती काय शांत बसत नव्हती. नंतर मी लवकर पटपट स्वयंपाक आवरला.
आणि सकाळी ना कणिक ठेवलेली असल्यामुळं थोडीशीच होती, त्यातच मी चकुल्या केलेल्या होत्या, म्हणून मी दिली नाही तिला कणिक. आणि सकाळचं कसं होतंय, ती उठेपर्यंत तिचं आवरूपर्यंत चपात्या झालेल्याच असतात. ते आता बरेच दिवस झालं ना तिला दिलं नाही चपाती करण्यास, म्हणजे लाटायसाठी. तिला खूप आवडते गोळा घ्यायचं लाटायचं, सारखं तिचं चालूच असते ते. मग त्यामुळं तिचं तीच कालवा चाललेला होता. आणि दोघींचं पण चाललं होता अभ्यास. झाल्या चकुल्या तयार. आणि ही क्लिप ना कालची आहे. मी शाळेत ना अनुला सोडायला म्हणजे गेले होते ना त्यावेळी केलेली होती. तर अनु लागली होती तिथं, मॅडम सांगतील तसं, तिला काय वाचायला येत नाही अजून, पण मॅडम सांगतील तसं लागली होती तिथं म्हणायला. आणि एक दोन काढून पण ना, म्हणजे एक तेवढं येते काढायला तिला, तर ते पण काढून दाखवती ती. आणि सगळी मुलं ना काय काय जण रडतेत, एक रडायला लागले की मग काय सगळीच रडायला चालू करतात. आणि इथं त्यांची प्रार्थना, म्हणजे जेवणाची सुट्टी झाली ना की प्रार्थना असते अगोदर आणि नंतर मग जेवायला बसते. तर अनु बघा कशी बसली. तर अनुन आधीच चालू पण केलं होतं प्रार्थना म्हणायच्या अगोदरच. नंतर मॅडमनी तो श्लोक म्हटला आणि मग त्यांनी डबा खायला सगळ्यांनी सुरुवात केली. आणि इथं मी ना अश्विनी त्यांच्या वाढदिवसाला गेलेले होते. ही पण कालचीच आहे क्लिप. तर त्यांचा बड्डे सेलिब्रेट करून आम्ही आलो. आम्ही सगळीजण गेलेलो होतो आणि अनु पण तिथं बघा, अनु जाऊन बसली होती काकूच्या मांडीवर. तर विवान, अनु आणि वियाना अशी सगळी चिल्लर पार्टी जाऊन काकूजवळ बसली होती वाढदिवसाचा त्यांच्या केक कापण्यासाठी. अनु ना तिचं खेळणं घेऊन खेळत बसली होती. तर हे असं घेऊन ना पळा, हे आमच्या वेळी पण असं होतं, पण एवढं असं रंगीतचं नव्हतं बरं का, साधं होतं. तर वारं सुटलं सुटलं की असं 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 गोल फिरायचं, आम्ही हे असं घेऊन पळत होतो. तर अनुला पण ही यात्रेत आणलेलं आहे ना, पण याचं टोक ही असं आहे म्हणून मी देतच नाही, लागेल बिगेल म्हणून. तर आता बसले ती खेळत. जेवण वगैरे आमचं आत्ताच झालं. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सांगा. शेका नको का नका. बाय.
लवकर लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
शुभ आजच्या बसून पुन्हा धन्यवाद. बाय. शुभ.
<laughs>